नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Point हे यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नुकत्याच झालेल्या मराठा आरक्षण मोर्चेमध्ये सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याबाबत जी आर दिला होता. तर मित्रांनो, कुणबी नोंदी काही सापडलेल्या आहेत, त्या आपण आज ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. गाव वाईज नोंदी कशा पाहायच्या ते ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप खास झालेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे तुमचं क्रोम ब्राउझर हे ओपन करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी टाकायचं आहे कुणबी नोंदी. तुम तुम्ही तुमचा जिल्हा टाकून घ्यायचा आहे. मी माझा जिल्हा टाकत आहे इथं परभणी. अशा प्रकारे तुम्हाला एक नंबरला वेबसाईट दिसेल, त्या वेबसाईटला क्लिक करायचं आहे आणि ह्या ठिकाणी तुमचं तुम्हाला परभणी जिल्ह्यातील म्हणजे तुमच्या जिल्ह्यातील पूर्ण तालुके दिसतील. आता माझा जिल्हा सेलू आहे आणि मित्रांनो, या ठिकाणी यामध्ये काही काही गावं सध्या तर ॲड नाही केलेले, काही काही गावाचे नावं या ठिकाणी ॲड नाहीत केलेले, लवकरच केले जातील. तर माझ्या गावाचं नाव दिसत नाही, असंच मी एखाद्या गावावर क्लिक करून बघतो. तर या ठिकाणी बघा, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गावातील जुन्या कुणबी नोंदी दिसतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.